मेट्रो स्थानकाच्या रुळावर आंदोलन केल्याप्रकरणी 9 जणांवर गुन्हा दाखल, मुख्य सूत्रधाराचा शोध. पुणे, रविवार दिनांक 10 मार्च रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या काही कार्यकर्त्यांनी वरिष्ठांना कोणत्याही प्रकारची पूर्वकल्पना न देता महापालिका भवन मेट्रो स्थानकाच्या रुळावर आंदोलन केले. या घटनेचे तीव्र पडसाद विधानसभेतही उमटताना दिसले. या आंदोलनाची कोणतीही पूर्वकल्पना पक्षातील वरिष्ठांना नव्हती. यामुळे या प्रकरणी एकूण 9 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार कोण याचा तपास पोलीस करत असून आंदोलकांनी आंदोलकांच्या मेट्रो स्थानकाचीच का निवड केली याचा तपास देखील पोलीस करत आहेत. या प्रकरणी न्यायालयाने आरोपी नरेंद्र पावटेकर वय 25, त्याचे वडील ज्ञानेश्वर वय 62, दोघे राहणार गणेशपेठ याच्यासह 9 जणांना न्यायालयाने सोमवारी 2 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. उर्वरित 8 आरोपींची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. मोफत शिक्षण, नोकऱ्यासह विविध मागण्यासाठी या सर्व आरोपींनी रविवारी दुपारी महापालिका भवन मेट्रो स्थानकातील रुळावर आंदोलन केले. या आंदोलनामुळे मेट्रो सेवा 2 तास बंद ठेवण्यात आली. प्रवाशांनी याचा नाहक त्रास सहन करावा लागला. आंदोलकाविरुद्ध खुनाचा प्रयत्न, बेकायदा जमाव जमवणे, आंदोलन, दंगल आणि मेट्रो रेल्वे कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नेमकं काय होती घटना? रविवार दिनांक 10 मार्च रोजी दुपारी महापालिका मेट्रो स्थानकाच्या रुळावर मोफत शिक्षण, नोकऱ्यासह विविध मागण्यासाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रशेखर सावंत यांनी आंदोलनकर्त्याशी संवाद साधला. मात्र यावेळी आरोपींनी पोलिसांच्याच अंगावर पेट्रोल ओतले. या झडपटीत पोलीस महिला कर्मचारी, पोलीस निरीक्षक सावंत जखमी झाले. यामुळे आंदोलनाच्या मुख्य सूत्रधार कोण याचा तपास करण्यासाठी देण्याची विनंती सरकारी वकिलांनी न्यायालयात दिली. यानुसार पावटेकर यांच्यासह 9 जणांना 2 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे न्यायालयाने आदेश दिले.